आज नाताळ अर्थात ख्रिसमस हा सण. आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये ख्रिसमस हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व ख्रिस्ती बांधवांनी आज चर्चमध्ये येऊन प्रार्थना केली आणि एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तर ख्रिसमस हा सण वेगवेगळ्या पद्धतीने कसा साजरा केला जातो हे आज आपण पाहणार आहोत. नाताळ किंवा ख्रिसमस हा सण ख्रिस्ती सण आहे. हा सण दरवर्षी 25 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी ख्रिस्ती बांधवांचे लाडके प्रभू येशू यांचा जन्म झाला होता. काही ठिकाणी हा सण 6, 7 किंवा 19 जानेवारीला एपिफानी म्हणून साजरा करतात. हा सण 12 दिवसांचा असून ख्रिसमस टाईड पर्वाची सुरुवात होते. जगभरामध्ये हा सण साजरा होतो. काही ठिकाणी मध्यरात्री हा सण साजरा केला जातो, तर काही ठिकाणी सायंकाळी हा सण साजरा करण्यात येतो. नाताळ हा शब्द नातूस म्हणजे जन्म लॅटिन शब्दापासून बनला आहे. या दिवसाला इंग्रजी भाषेमध्ये ख्रिसमस असे म्हणतात. ख्रिसमस म्हणजे ख्रिस्त महायज्ञ अर्थात मिसा. ख्रिस्त महापुरुषांना ख्रिसमसच्या दिवशी 3 मिसा अर्पण करण्याची परवानगी दिली गेली. ख्रिस्तांच्या जन्मघटनेचे स्मरणार्थ पहिला मिसा मध्यरात्री अर्पण केला जातो. ख्रिस्तांचा जन्म मध्यरात्री झाला अशी मान्यता आहे. दुसरा मिसा पहाटे आणि तिसरा मिसा दिवसात अर्पण केला जात असे. मध्यरात्रीचा मिसा बेथलेहेम येथे अर्पण केला जातो. हे इस्रायल देशातील एक छोटंसं गाव आहे. याच गावामध्ये ख्रिस्तांचा म्हणजेच प्रभू येशूंचा जन्म झाला. या दिवशी इथून काही लोक रात्रीच्या वेळी मिरवणूक काढून जेरुसेलम गावी पहाटेच्या सुमारास पोहोचतात. तेथे दुसरा मिसा अर्पण केला जातो. यानंतर चर्चमध्ये सर्व ख्रिस्ती बांधव एकत्रित येतात. त्यावेळी तिसरा मिसा अर्पण होत असे. नाताळ सणामध्ये भेटवस्तू देण्याची प्रथा अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः लहान मुले या सणाची खूप आतुरतेने वाट बघतात.
सांताक्लॉज येऊन मुलांना भेटवस्तू आणि खाऊ देतात अशी मुलांना समज असते. महाराष्ट्रातील ख्रिस्ती लोक दिवाळीप्रमाणेच या दिवशी करंजा आणि अन्य खाद्यपदार्थ बनवतात आणि ते एकमेकांना देतात. तर लहान मुलांना सांताक्लॉजच्या वेशात येऊन भेटवस्तू देखील देतात. याच दिवशी ख्रिश्चन अनुयायी एकमेकांना विविध भेटवस्तू, शुभेच्छा पत्रे देऊन शुभेच्छा देखील देतात. आपल्या घरामध्ये रोषणाई करतात, घराला सजवतात. ख्रिसमस वृक्ष अर्थात ख्रिसमस ट्री सजवतात. ख्रिसमस ट्री नाताळासाठी सजवलेले सूचीपर्ण झाड असते. हे झाड या सणाचा एक अविभाज्य घटक आहे. ख्रिसमस ट्री हे स्वर्गातल्या इडन बागेतील झाड आणि क्रुसाचे झाड यांचे प्रतीक आहे. या सणानिमित्त चॉकलेट केक देखील बनवले जातात. कॅथलिक ख्रिस्त सभेमध्ये ख्रिस्त जन्माची स्मृती म्हणून गोशाळा किंवा गाईचा गोठा तयार करण्याची परंपरा आहे. हा सण लहान थोर सर्व अतिशय आनंदाने, उत्साहाने साजरा करतात. हा सण सर्वांना एकत्रित आणण्याचा सण आहे असे देखील म्हटले जाते. आज ख्रिसमस सण अर्थात नाताळ सण असल्याने छत्रपती संभाजीनगर शहरात देखील हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध चर्चमध्ये प्रार्थना घेऊन एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या, तर विविध घरांमध्ये देखील आकर्षक अशी रोषणाई आणि सजावट करण्यात आली होती.